सत्रात मी सोनल चव्हाण आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. नवी दिल्लीत सुरू असलेल्या सेमिकॉन इंडिया परिषदेत सीईओ म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या गोलमेज परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सहभागी झाले आहेत. भारतात सेमीकंडक्टर प्रणाली आणि विकास यावर उद्योग जगाचे प्रमुख विचार विनिमय करत आहेत. यावेळी त्यांनी प्रदर्शनाची पाहणी करून संवाद साधला. पंतप्रधानांनी चिप्सची पाहणीही केली. भारत दौऱ्यावर आलेले सिंगापूर.